नमस्कार, मी जिथं उभा आहे ते आहे दल लेक आणि दल लेकमध्ये गेली दोन दिवस खूप मोठ्या प्रमाणात बर्फ पडतो आहे. आज आपण इथं बघू शकतो की सगळं फ्रीज झालेलं आहे लेक. प्रचंड थंडी आहे, मायनस टेनपर्यंत अगदी, आणि रात्रभर बर्फ पडतोय. दल लेक गोठलेला आहे आणि या दल लेकचं जनजीवन ठप्प झालं आहे. आम्हीही इथं अडकलो आहे. मात्र बर्फात ही मजा एक वेगळीच आहे. थंडी प्रचंड. जिथं खूप हिरवाई असते तिथं मात्र कधीतरी काही लोक बर्फ काढण्याचं काम करत आहेत बोटीच्या वर. पक्ष्यांचं जीवन मात्र थांबत नाही, इथंही सुरू आहे.